आज आपण कर्नाटक राज्यामधील कोप्पल जिल्ह्यातील येलबुर्गा तालुक्यातील कल्लाबंडी या गावामध्ये आहोत आणि प्रामुख्यानं हा या ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत ते मिस्टर रामराजू यांचा प्लॉट आहे. हा जवळजवळ 20,000 झाडाचा सिंगल खोड म्हणजेच प्रवीण माने यांनी संशोधित केलेला एक खोड तंत्रज्ञान याचा सिंगल खोडचा प्लॉट आहे. रामराजू गेली 30 वर्ष डाळिंबाची शेती करतात आणि एक खोड तंत्रज्ञानाने प्लॉट तयार केलेला हा साधारणपणे 13 महिन्याचा प्लॉट आहे. त्यामध्ये आपण पाहतोय की यामध्ये 3.5 महिने झाले पानगळ करून आणि आज फळाची साईज साधारणपणे 200 ग्रॅम ते 300 ग्रॅम प्लस मायनस आहे. म्हणजे फळांची संख्या पण याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. याचं कारण प्रवीण माने यांनी संशोधित केलेली, प्रामुख्याने सिलेक्शन केलेली प्रवीण भगवा या जातीची ही रोपं आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे पानाची साईज, फळांची साईज, फळांची साल, पाकळी, त्याचबरोबर फळांचं वजन ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. जमीन मध्यम ते हलकी आहे, तांबडतोंडी तांबडी जमीन आहे. निश्चितपणे हलकी जमीन असतानासुद्धा पहिल्या वर्षीचा भार प्रामुख्याने एका झाडावरती आपल्याला किमान 15 किलो प्लस मायनस माल दिसतोय आणि साधारणपणे 2.5 महिन्यांनी हा प्लॉट हार्वेस्ट होणार आहे. त्यावेळेस आपण एक यावरती कार्यक्रम पण ठेवणार आहोत आणि 2.5 महिन्यांनी साधारणपणे या प्लॉटवरती एका झाडावरती जवळजवळ 15 किलो माल नक्की निघेल आणि क्लीन माल आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मर, तेल्या, पिनहोल बोरर किंवा सूत्रकृमी किंवा इतर कोणत्याही कीड आणि रोगांचं इथं प्रादुर्भाव दिसत नाही. साधारणपणे 10 ते 12 दिवसातून एक स्प्रे केला जातो. टोटल 20 ते 25 फवारण्यामध्ये हा त्यांनी पहिला भार काढलेला आहे आणि प्रवीण एक खोड तंत्रज्ञानाने कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा पाय रोवलेले आहेत आणि साधारणपणे 20,000 ते 40,000 प्लस रोपे या परिसरामध्ये लागलेली आहेत. निश्चितच एक प्रवीण एक खोड तंत्रज्ञानाची क्रांती आपल्याला पूर्ण भारतभर झालेली दिसेल आणि हाच मेसेज आपल्याला पूर्ण भारतामध्ये कर्नाटक राज्यामधून कर्नाटकमधल्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे की सिंगल खोड ही कन्सेप्ट नक्की पुढे जाऊन आपल्याला याच्यामध्ये जे प्रॉब्लेम डाळिंब शेतीमध्ये आहेत त्याच्यावरती मात करण्यास फायदेशीर राहील आणि त्याचबरोबर कमी खर्चिक राहील. त्यामुळे सिंगल खोडचा 100% शेतकऱ्यांनी विचार करावा.